एक झाड घेऊन फोटो घ्या असं एक हातात झाड घ्या. एक झाड घे.
आज प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सचिन भैया सोनकांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मोजे लोहारा येथे आम्ही सन्माननीय श्यामभाऊ सोनटक्के लोहारा कृषीभूषण दोन हजार एकवीस व वसंतराव नाईक सेंद्रिय शेती याबद्दल महाराष्ट्र शासनाचा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. ते सातत्याने सेंद्रिय शेतीकडे चला हे उपदेश संबंध महाराष्ट्राला आजपर्यंत त्यांनी पोहोचलेले आहेत. तरी आम्ही सचिन भैया मित्रमंडळाच्या वतीने आज काही वृक्ष आम्ही श्यामभाऊ सोनटक्के यांना आम्ही अर्पण करीत आहे व त्यांच्या हस्ते काही वृक्ष आम्ही या ठिकाणी लावलेला आहे. आणि याबद्दल मी श्यामभाऊ सोनटक्के यांना विनंती करतो की आपण थोडं प्रास्ताविकपर भाषण या ठिकाणी थोडं दोन शब्द बोलावं.
अ, नमस्कार. अ, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. अ, आज अ, सचिन भैया सोनकांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो उपक्रम राबवण्यात आला, अ, मला महाराष्ट्र सरकारनं कृषीभूषण पुरस्कार दिल्याबद्दल अ, त्यांनी माझा त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं अ, सत्कार केला, त्याबद्दल मी मित्रमंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे, कारण आज अ, रासायनिक अ, खतं वापरून, कीटकनाशक वापरून आपलं आरोग्य जे धोक्यात चाललं आहे, पाच पाच वर्षाच्या मुलांना सुद्धा कॅन्सर होऊ लागलं आहे. त्याच्यामुळं आपला एक संदेश आहे की विषमुक्त खा, निरोगी राहा. आणि आज या ठिकाणी मला खूप आनंद होत आहे की अ, सचिन भैयाच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम त्यांनी सु अवलंब केला आहे, हे खूप मोठा हा कार्यक्रम आहे. कारण आज एक वीस वर्षानंतर आपल्याला जसं कोरोनाच्या काळामध्ये सिलेंडर म्हणजे गॅसची, आपलं ऑक्सिजनची जी आवश्यकता भासत होती, तसं एक दहा वीस वर्ष गेले आणि वृक्षतोड जर झाली जास्त प्रमाणात तर आपल्याला सुद्धा पाठीवर सिलेंडर घेऊन हिंडावं लागेल. त्याच्यामुळं ही वृक्ष लागवड करणं ही काळाची गरज आहे. अ, किमान एका माणसानं अकरा वृक्ष लावलं तर त्याला वर्षभराचं ऑक्सिजन मिळतंय त्या वृक्षाच्या माध्यमातून. तरी हा जो उपक्रम आहे हा खूप मोठा चांगला उपक्रम आहे. त्यांना मी या उपक्रमाबद्दल अ, धन्यवाद देऊ इच्छितो, त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके.